हां, तर मी आता काय सांगत होती, मी न दिली दोडक्याच्या डाळीले फोडणी आणि फोडणीसाठी मी वापरला होता हा मसाला आणि हा मी तुम्हाला सांगितला. याच्यामध्ये मिरची, खोबरं, लसूण, जिरं न कोथमीर काहीच नाही. यात मीठ नाही टाकायचं ना काही नाही. तर मी डाळीला तडका देऊन नुसतीच डाळ ठेवली, तेलामध्ये हे टाकलं आणि सातळलं, नुसती डाळ ठेवली. आता मी गॅस बंद केला. काहून का आता हे बघा, हे माझ्याकडं हे पीठ आहे. तर मग हे चांगलं भाजलं, याच्यामध्ये तिखट टाकलं, मीठ टाकली, हळद टाकलं, हिंग टाकलं, थोडंसं जिराची पावडर टाकली आणि थोडंसं आपलं कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकली म्हणून मी काय धन्याची पावडर थोडीशी याच्यामध्ये टाकायची राहिली तर ती टाकून देतो आता. आणि मग धन्याची पावडर टाकली का मग ह्याला भिजवायचं आणि मग याचे मुटकुळे करायचे. तर हे धन्याची पावडर मी याच्यामध्ये टाकली. आता पहिले तर मी हे पाण्याने भिजवते आणि भिजवून तुम्हाला दाखवतो आणि मग पुढची माई गोष्ट तुम्हाला सांगतो. तर मग आता हे मावालं पीठ भिजून तयार झालं. हे असं सुंदर दिसते आणि याचा लय छान असा मयक येते, याचा असा मयक येते का असं वाटते आताच खाऊन घ्या. मग तुम्ही मला म्हणाल का तो तुम्ही तर आम्हाला ते फोडणी तर दाखवलीच नाही. बापा हो राजे हो, ते फोडणी टाकायला गेली ते हे डबडं झालं बंद, मग कसं काय तुम्हाला सांगू, असं आहे गंमत. आता याच्याखाली लावतो मी गॅस आणि आता या दोडक्याच्या वरणामध्ये डाळीमध्ये आंबट काहीतरी टाकावं लागते. मग आता आहे कैरी, तर मी ह्या कैरीचा किस तुमच्या समोरच याच्यामध्ये टाकून देतो. म्हणजे हे झालं आंबट मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपण काय काय टाकलं आहे ते परत तुम्हाला सांगतो. हा मसाला आहे, हिरवी मिरची, खोबरं, जिरं, कोथिंबीर, याच्यात मीठ नाही. हा मसाला दिला टाकून याच्यामध्ये तेलामध्ये मस्त राई हिंग फोडलं, तेलामध्ये टाकलं ना आता हे उकळलं. हे उकळलं का याच्यामध्ये आपण आपले दिवे टाकायचे. तर दिवे म्हणजे काय टाकायचे, फळं, दोडक्याचे फळं. तर हे दिवे असे राहते, असे छोटे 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 बनवायचे आणि याच्यामध्ये टाकायचे शिजायला. हे उकळलं, याला भाई उबाळायला पाहिजे तेव्हाच ते टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. हे बघा, हे असं पतलं पतले पतले दिवे बनवायचे आणि मग ते त्याच्यामध्ये सोडायचे. मग आता हे दिवे मी बनवून घेतो, तुम्हाला दाखवतो मग उकळलं की टाकायच्या वेळेस.
हां, तर मग आता बघा, हे मस्त डाळ उकळली आणि मायावाले फळं बी तयार झाले. आता याला मी दिवे काय म्हणतो, कोण का हे हातामध्ये असे पणतीसारखे करते ना, दिवाळीत आपण लावतो मातीच्या पणत्या, तशावानी आम्ही गमतीनं याला दिवे दिवे म्हणत होतो. तर मग आता हे टाकायचं याच्यामध्ये आणि याला चांगलं उकळू जायचं खय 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 खय. आता हे उकळून राहिलं म्हणून मी याच्यामध्ये हे सोडतो. उकळल्याशिवाय सोडायचं नाही जी, नाहीतर मग त्याचा गाठा होते. हां, मस्त लागतात खायला. या फयाचा सुगंध इतका छान येऊन राहिला, असं वाटते हे भाजणीचे केले आहे, पण हे तर कणिक आणि बेसनाचे आहे. हे शिजलं का मग हे काढायचं आणि मग त्याच्यावर सोडाची गरम गरम तुपाची धार, आणि मग त्याच्यासोबत काहीच लागत नाही जी, चटणी पण नाही लागत ना, मग फटणी नाही लागत ना, काहीच लागत नाही. आणि ते दिसते की इतके सुंदर. आता हे शिजू द्या आणि मग शिजलं की मी तुम्हाला दाखवतो परत. होऊन द्या त्याला, त्याच्यावर ठेवावं लागतं झाकण मला आता. आणि हे उकळलं का मग हे शिजलं का मग आपण पाहू 2 मिनिटांनी. तुमच्याकडं तूप असेल तर तूप खा ना, गरिबाचं तूप म्हणजे कच्चं तेल जी. आमच्या खेड्यामध्ये शेतकरी वरून कच्चं तेल घेऊनच खाते. असं आहे, खूप खूपच साजरे लागते, लयच मस्त लागते. आणि ते मला तर भाय आवडतात हे दोडक्याचे फळं. आता असं आहे, याच्यामुळे त्या सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात. पोट्यापट्ट्यांनी भाज्या खाव्या म्हणून हे त्या काळात सगळं त्या लोकांनी शोधू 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 काढलं. आताच्यासारखं काय होतं का तिथे तेव्हा? दुकान नव्हतं ना काय नव्हतं. दारात लावल्या भाज्या, त्या उगवल्या, त्या भाज्यांना शिजवलं ना खाऊ घातलं. आणि का खाऊ घालल मग घरातली बाई? मग हाय हे अशा छान छान रेसिपी त्यांनी त्या बायकांनी, जुन्या बायकांनी शोधून काढल्या. आणि याचं इतका सुगंध पसरला का बस. आणि मग याच्याबरोबर आम्हाला कधीच काय वाटलं खाव, तर मग माई मायावाले आजी मुले आंब्याचं लोणचं दे, बस आंब्याचं लोणचं आणि हे फळं आणि त्याच्यावर मस्त गरम गरम तूप, नाही तर मग तेल. मग आता हे शिजू द्या, मग तुम्हाला दाखवतो काढून. मग राजो पहा आता काय मस्त झाले दोडक्याचे मायावाले फळं, चांगले शिजले. मग ह्याला आता आपण गरम गरमच हे फळं ताटलीत काढून घेऊ बापा. हे असेच खायचे असतात, याला काहीच नाही लागत. मस्त शिजलं हे. हे बघा, याले म्हणतात दोडक्याचे फळं. हे बघा, याच्यावर टाकली मी थोडी कोथिंबीर सजवाले, बस, बाकीचं काही नाही, यात काही टाकावं लागत नाही. आणि याच्यावर टाकू आपण आता तूप मस्त आणि खाऊ मग. हे बघा, हे तुपाची धार आणि किती साजरे दिसून राहिले आणि त्याचा इतका छान वास सुटला माय, असं वाटते आत्ताच गरम गरम खाऊन घ्यावं. बघा हे मायावाले दोडक्याचे फळं. तर मग तुम्हाला आवडली का जी ही रेसिपी? आमच्या खेड्यापाड्यातली रेसिपी आहे, लय साजरी आहे. मग आता काय करावं, आता डाळीले फोडणी दिलेली दाखवली नाही, मला मंजूर आहे, पण ते तर तुम्ही बी देऊ शकता ना जी घरात. मसाला तर मी तुम्हाला दाखवला. आणि डाळी उकळल्यावर मी थोडासा गूळ त्याच्यात घातला होता, ते सांगायचं विसरली. त्या गुळानं त्याला मोठी चव येते. आपण कैरी टाकली होती ना जी आंबटपणासाठी, मग हे दोडक्याचे फळं असेच खाल्ले जातात. याच्यासोबत कधी कधीच आम्ही मागवू लोणचं, पण आता कैरी बिरी टाकली तर खूपच छान लागतात. मग आता तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीसारखं माय म्हणणं आहे, तुम्ही मला लाईक करा जी, सबस्क्राईब करा जी, आणि शेअर पण करा आणि कॉमेंट करा. कॉमेंटवरून लय एक गोष्ट आठवली, माई सासू भाय मला बोले बापा, आणि माझा नवरा गमतीने म्हणे लयच कॉमेंट करते माझी माय तुयावर. मग आता का, आता तिचे कॉमेंट ऐकू ऐकू तो शब्द माया भेज्यामध्ये बसला का कॉमेंट. मग मी आहे ठेवलं पाठ करून आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही बी कॉमेंट करा. तर तुमचे पुन्हा नमस्कार, राम राम. पुन्हा आपण भेटू.